संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर पालखी सोहळ्याचे नीरा नदीमध्ये पहिले पादुका स्नान संपन्न. कैवल्य साम्राज्य श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा पुणे जिल्ह्यातून सातारा जिल्ह्यात नीरा नदीच्या पात्रामध्ये 1:30 वाजता पोहोचला. त्यावेळी पावसाचं आगमन झालं. नंतर पादुकाचे स्नान होऊन दोन्ही जिल्ह्याच्या सीमेवर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस प्रमुख समीर शेख, आमदार मकरंद पाटील, माजी खासदार रणजित निंबाळकर व आदी शासकीय अधिकारी, ग्रामस्थ, पदाधिकारी, पत्रकार, मीडिया पत्रकार, विविध चॅनेलचे पत्रकार, वारकरी बहुसंख्येनं उपस्थित होते. खबर गावाकडची उपसंपादक दिलीप वाघमारे, लोणंद.
सागरे वरमौक्तिकं करकरे वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं तुर्कं कंठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितं विजयते गोपाल चूडामणी. असा भगवान परमात्मा प्रत्यक्ष विठ्ठल या ठिकाणी माऊलींना स्नान करायला वारकरी रूपात या ठिकाणी हजर राहतो. मग काय होते, या ठिकाणी आमची निरामाई प्रत्यक्ष माऊलीला स्नान घालते. नीरा नदी ही महाडच्या घाटामध्ये शिरगाव या ठिकाणी उगम पावली आहे. तिच्यामध्ये हातामध्ये कमंडूल आहे. काषाय वस्त्रम करदंड धारणा कमंडूल शंकम चक्रगदा भूषण भूषणाढ्यम श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अशी ही तिच्या हातात कमंडल आहे. ती आपल्या माऊलीला स्नान करायला त्या ठिकाणी उत्सुक असते. त्यामुळे काय होतं, या माऊलीच्या स्नानामुळे वारकऱ्यांचं पापम तापमची दैन्य हरते. श्री गुरुदर्शन माऊली कोणशी प्रत्यक्ष माऊली या ठिकाणी स्नान करण्यामुळं या निरामध्ये सर्व वारकरी स्नान करतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते आणि पुन्हा त्या पंढरीच्या दिशेने वारकरी चालू लागतात. अशा निराचं या निरावाशांनी इतके भाग्यवान आहोत की आम्हाला या नीरा नदीमध्ये कधीच दुष्काळ जाणार नाही. नीरा नदी कायम प्रत्येकाला तृप्त करते. म्हणून अशा हा नीरा या जगावर असा हा सोहळा न पोचू असे होणार नाही. जोपर्यंत माऊली तोपर्यंत हा असा सोहळा अखंड चालू होईल.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.